Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
नाशिक रस्त्यावरील ओझरखेड शिवारातील हॉटेल श्रीहरी जवळील वळणावर काळी पिवळी जीप आणि हुंडाई वर्ना कार यांची धडक होऊन पाठीमागून दिलेल्या धडकेमध्ये कारमधील नाशिक शहर पोलीस असलेले महिलेसह दोघे जण ठार झालेत. मंगळवार दिनांक 23 रोजी रात्री 9:30 वाजेच्या दरम्यान काळी पिवळी क्रमांक MH 15 E 2132 ही नाशिक बाजूनं वणीकडे येत असताना समोरून भरधाव वेगाने येणारी हुंडाई व्हर्ना क्रमांक MH 15 DM 9183 यांच्या धडक झाली. यामध्ये वर्ना कारमधील ज्ञानेश्वर नारायण सेंदळ वय 52 राहणार नाशिक शहर आयुक्तालय पोलीस वसाहत आणि रेणुका भिकाजी कदम वय 46 राहणार नाशिक शहर आयुक्तालय पोलीस वसाहत हे गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. मृतांना वणी येथील ग्रामीणमध्ये दाखल करण्यात आलं असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनाली गायधनी यांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. याबाबत वणी पोलिसांमध्ये काळी पिवळी चालकावर अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा नाशिक, NTV news Marathi.